आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुवर्णाला मिळालं औषध उपचाराकरिता मदतीचा हात. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक यांच्या वतीने गेल्या आठ दिवसापूर्वी समाज माध्यमाद्वारे केलेल्या एका निवेदनाला प्रतिसाद मिळाला. प्रभाग सहा अ मधील रहिवासी कुमारी सुवर्णा फुलारे हिच्या औषधोपचारकरिता समाजातील धनशेट्टी मिथुन शहा व आस्था फाउंडेशन यांच्याकडून दरमहा ठराविक रक्कम म्हणजे सत्तावीसशे रुपये मदतीचा हात देण्याचे ठरले. या प्रसंगी मदत सुवर्णा फुलारे तिच्या मातेसह देण्याचा कार्यक्रम झाला. प्रभाग सहा अ चे कार्यकर्ते सो स्मिता शंकर आयवळे, आस्थाचे विजय चंचुरे आणि छाया गंगणे, स्नेहा मेहता व तुषार सावंत आदींचा समावेश होता. या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
फुलारे हिला मदत करण्यासाठी आम्ही आलो. आता तिची परिस्थिती बघितली तर तिला खायलाही नाही. तिच्या अंगात इतका ताप आहे की ती आमच्या पैशासाठी वाट बघत थांबली होती. आम्ही तिला मदत केली. तिला एक वेळचं अन्नासाठी सुद्धा हे आहे ती, तर तिला तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मदत करावी. एक लहान मुलगी आहे, तिचा सार आयुष्य जायचं आहे अजून सगळं, तर त्याच्यासाठी तिला उभं करणं महत्त्वाचं आहे. आणि तिला खरोखर पैशाची गरज आहे, तिला सगळ्या मायेची गरज आहे. ती पूर्ण खचलेली आहे. आता आम्ही दिलं पैसे तर तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिला सांगितलं आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तू काळजी करायची गरज नाही. तर तिला जास्तीत जास्त लोकांनी मदत करण्याचा प्रयत्न करायचा.
त्यांची मदत मिळाली, खूप खूप धन्यवाद.
हं.
मदत मिळेल.
सरकारी करा. धन्यवाद.
आता कंटिन्यू होते तुझ्याकडे आणि लक्ष देते तुला. खाय प्यायचं पण काय असेल ना, सगळ्यांकडनं मी मदत करते तुला, नको टेन्शन घेऊ. या दादाकडनं मी मदत करून देणार आहे.
हे बघ, ते लागतील तेवढं सांग, मी देतो तुला. ठीक आहे,
बस बस का बघ.
धन्यवाद भैया.
घाबरू नको.
तर आपण आजार.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.